नको जास्त फ्लॅश पण नाही.
बरी आहेस का? हो. आता जायचंय थोड्या वेळात आपल्याला. नमस्कार, मी Doctor Sharda, Durvankur Ayurved and Fertility सेंटरमध्ये आपलं स्वागत आहे. आज माझी पेशंट मयुरी निखिल क्षेत्रे हिची आज आपल्याला डिलिव्हरी करायची आहे थोड्या वेळामध्ये. आणि मयुरीचा प्रवास तसा खूपच अवघड होता, परंतु धन्वंतरी देवतेची साथ मिळाली आपल्याला. आणि आजची सक्सेस स्टोरी मी तुम्हाला सांगते तिची की प्रेग्नन्सी राहिली तिला. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर पहिल्या सोनोग्राफीमध्ये काही फायब्रॉइड दिसून नाही आलं. पहिल्या जेव्हा बाळ अगदी छोटं होतं, 1.5-2 महिन्याचं, त्यावेळेस तिला फायब्रॉइड अजिबातच दिसला नाही त्यांना. मग डायरेक्ट NT scan केला चौथ्या महिन्यामध्ये. तर NT scan मध्ये साधारणतः 14 सेंटीमीटरचा फायब्रॉइड आला. मग त्यानंतर परत फायब्रॉइडची साईज वाढतेय का, काही त्रास होतोय, कारण तिला खूप त्रास व्हायला लागला, पोटात दुखायला लागलं. मग परत 15 दिवसांनी सोनोग्राफी केली, त्याच्यामध्ये 16 सेंटीमीटरचा आला. आणि परत एका आठवड्यामध्ये तो 18 सेंटीमीटर झाला. म्हणजे साधारणतः 3 आठवड्यामध्ये 14 सेंटीमीटरचा फायब्रॉइड हा 18 सेंटीमीटर पण झाला. साधारणतः आपल्या गर्भाशयाची साईज असते 7.6 सेंटीमीटर ते 8 सेंटीमीटर. 8 दुने 16, 16च्या म्हणजे डबलच्या टिबल 18 सेंटीमीटरचा फायब्रॉइड, त्या पोटामध्ये बाळ, आणि तिला प्रचंड त्रास होता, खूप दुखत होतं. तर तू ऍडमिट झाली होती ना मयुरी, त्यावेळेस काय होत होतं तुला नेमकं?
त्यावेळेस उलटी, मळमळ आणि गाठ खूप दुखत होती.
हा, म्हणजे ते
बसवतच नव्हतं अजिबात.
म्हणजे तिला बसवतच नव्हतं. त्या फायब्रॉइडच्या ओझं खाली बाळाचं ओझं, आणि त्याच्यामुळे जेवण पण राहत नव्हतं. जेवण लगेच तिचं बाहेर पडायचं, कारण पोटावर ताण खूप आला होता 5व्या महिन्यामध्येच. अशा वेळेस तिला डॉक्टरांनी अबॉर्शन्स करायला सांगितलं, बाळ टिकू शकणार नाही किंवा तुझ्या जीवाला धोका पोचेल. आणि मग मयुरी आपल्याकडे आली दुर्वांकुर आयुर्वेदमध्ये. तिला माहित होता माझी उपचार पद्धती, आयुर्वेदातनं काही होऊ शकतं का, यासाठी त्यांची पूर्ण फॅमिली, सासूबाई, आई, तिचे मिस्टर आणि ते आले. मग त्यावेळेस तिला मी आपली प्रणव हॉस्पिटलची शाखा, तिथं मीही काही दिवस तिला 4-5 दिवस ऍडमिट करून तिच्या शरीराचा अंदाज घेतला सगळे, आणि नंतर मग मी आपले आयुर्वेदिक औषधोपचार तिला चालू ठेवले. अशा जी गोष्ट म्हणजे ज्या दिवसापासून ती दुर्वांकुर आयुर्वेदमध्ये आली त्या घडीपासून तर आता 9वा महिना लागलाय तिला. 18 सेंटीमीटरचा फायब्रॉइड अजिबात मी वाढू दिला नाही, मात्र बाळाची वाढ मी केली आणि आज जवळजवळ बाळ 2.5 ते 2.75 किलो पर्यंतचा आहे. आणि आता ते खूप वाढू नये म्हणून, कारण की तिच्या जीवाला धोका पोहोचू शकतो, तिचा बीपी वाढतोय, पोटाचा आकार जसं ट्विन्स प्रेग्नन्सी आहे किंवा तिळ आहे अशा पद्धतीचा तिचा पोटाचा आकार तिचा वाढलाय, म्हणून जर आपण आता प्लॅन सीझर आपल्या प्रणव हॉस्पिटलमध्ये करत आहोत. तर मयूर, तू काय सांगू इच्छिते, म्हणजे काय वाटतं तुला आपल्या ट्रीटमेंट?
काही पण करून आपण नाही काही बाळ जगवायलाच पाहिजे. मला तेव्हा फक्त बिचकर काकू ज्यांनी मला पूर्णपणे साथ दिली, म्हटले आपण फक्त एकदा मॅडमकडे जाऊ. मग पूर्णपणे ट्रीटमेंट घेतल्यावर आतापर्यंत 9 महिने एकदम चांगले गेले.
मी म्हणलं अबॉर्शन करून धोका घेण्यापेक्षा ऍटलिस्ट बाळ जन्माला घालू शकतोय का हा प्रयत्न करूया, म्हणून आम्ही ही रिस्क घेतली आणि हा सगळा आजचा आपला हा प्रयत्न आहे.